नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मालिकेचा शेवटच्या भागाचं शूटिंग देखील पार पडले आहे. मालिकेतील कलाकार शूटिंगच्या वेळी प्रचंड भावूक झाले होते. गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी मालिका आता संपली आहे. त्यामुळे मालिकेतील कलाकारांचा सेटवरचा दिवस हा आठवणींनी भरलेला होता. मालिकेतील कलाकारांनी मालिकेच्या शेवटच्या भागाचे फोटो शेअर केले आहे. पहा हे कलाकारांचे फोटो. तर मंडळी, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.